जय श्री कृष्ण. गोविंद बोला कोणी गोपाल बोला. जय जय. चला, देवारा कोणी सजवले. चला, आता कांदा कापतन. किती किलो मटणाला? दीदी, नेलपेंट दाखव तुझी. बघा, कुठले कलर गो? ब्ल्यू कलर दीदीने आता लावलेली आहे सध्या. नंतर मग तयारी करेल ती, आम्ही तुम्हाला दाखवू. Okay, bye bye. पगारचा मस्तपैकी बघा, गोराचा आवाज नाही. मिरची कांदा कापायला सुरुवात झाली. कोणी शिटी वाजवते, कोणी डोळ्यांचे पाणी करते, कोणी हसते. चला, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर कांदा मिरचीवाली आहेत आमच्या घरी चार माणसं.
आम्ही नाही घेणार बाबा, आम्ही नाही आम्ही नाही घेणार.
नाही बघा, जर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर माझ्या कमिटमेंट करा, मी यांना चौघींना घेऊन येईन गाडीत टाकून.
येणारच नाही.
आई बाबा की जय. चला आता तिने ना नेल पेन लावलेले आहे एकदम मस्त पैकी.
दीदी घे, मला पण दे ना काय.
इकडं आमचा बाबू भैया हे बघ, आता ॲप्रेस घेतले. आमचा वीर जवान काय.
हो बरं दीदी, सचिनला फोन कर.
हे घे आरामाचा राजा नवरत्न तेल. डोकेदुखी, थकवा, टेन्शन आणि निद्रेला रोज याची दोन मिनिटांची चंपी करते गुल आणि तुम्हाला बनवते कूल. नवरत्न तेल.
Eeny, meeny, miny, mo.
आता आज गिशाचा बर्थडे आहे.
कल्यावा कल्यावा ते मोर्या मिसल,
गिशाचा बर्थडे असल्यावर ही बघ जाडी आमची, जाडी अम्मा बघा.
मोर्या मिसल जवळ.
बाबू काय करते तू?
हा
बाबू तोरण बनते.
हा, ही काय करते?
अरे बापरे, मला नाही बाबा.
हिने बघ हार घातले फुकटचा.
आणि हा
हार बरं घेतले,
मग हा मग तेच सांगताव ना.
घेतले बरं. आता
ठेव का? थांब तर लावू दे.
पंख बंद करू का?
कैचन कैचन कैचन
उभर लावायचं काम चालू केले बघा. तर सगळ्यांची मेकअप झालेली आहे. दीदीची कशी झाली बघू. हो, बरी दिसते ना. हे जाडी अम्माची बघ.
हे कोणी घेतली का तुझी केस?
बाबू
साटरलेले कौशन बांधत होती तुझी वेणी.
पंडित जोशी बघा. आता ईशाचा काय तयार केले बघूया. काय बबलू साहेब, बबलू साहेब आली फार्मला. अरे काय बिजू, अरे कवा वाजा या नाटक तुझा? हा क्या हो गया अभी? क्या चालू है प्रोग्राम? पकोडा, चिकन पकोडा. तेच बरं उपवासाचा पकोडा. चलो हमारा बिजू देखो अभी स्पेशल कुक है मटन अंडी का, नहीं क्या? हाँ, तो अभी देखो कैसा पकोड़ा बना रहा है. चाकने लगा, चाकने में, हाँ चाकने में बना रहा है. देखो जो बसले तपाला. आता इकडे केलेली आहे, पाऊस नाही मगून बघा, पाऊस आज नाही आहे ना जयेश?
अक्षाने केले.
पाऊस आला का मग करायचा?
हे आप्पाचं नियोजन आहे आता.
हा करा, ठीक आहे चला. बघा आता सजावट केलेली आहे फुग्यांची आणि सजावट तुम्ही बघू शकता. ही आमची जाडी अम्मा काय करतो का
फुला ठेवायला ठेवल्या.
फुगा
फुगा नाही फुला.
असं असा या दोघी जणी काय करताना बघू. तंगरी
दही अंडी फोडतो आम्ही,
हा चला.
दही अंडी.
आता कसा डेकोरेट करते, काय लावते हो? हा बघा डेकोरेट करते.
हा
एक डेकोरेट पलाला ती जिप्सी लवता लवता. <laughs> कोणला ऑर्डर द्यायची असेल कोणला ऑर्डर द्यायची असेल तर मला कमिटमेंट करा, मी तुम्हाला एक माणूस पाठवेन. <laughs> त्याने जे जिप्सी लावून गेले अर्धे टाका झालेले आहेत. तू काय बोलतो रे?
क्या बोलते कंपनी?
हा चला आता चार धामच्या दोन नंबर बसल्या, चार धाम मोठ्या बिस्कण्याच्या त्याच्यावर या दोन.
अजून आलेलं नाही. याच्यावर काही आतरून करते का? तो एक आतरून ठेवलाय बाहेर.
हा
खराब आहे. मग याच्यावरती काय करू? हे टाकू का टाकून ठेवू ना?
काय दामिनी काय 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 बोलते?
अरे बाटल्या टाकून ठेवायच्या का काय आतरून ठेवायच्या?
पिल्लू काय आपला
नाही नाही, आतरून आतराचा ना मग बाटल्या टाकायच्या.
खाऊन झालेला आहे बघा. इकडे बघ, फुला टाकायचं काम करते ती.
हा
फक्त डेकोरेशन फुला टाकायचं काम चालू आहे. गेच्या गेच्याच्या बड्डेला बघा कशा बसल्या बघा, बसाची पद्धत बघा.
या
चला एक जण खाते आमची दाढी बघा, आमची पिंपलाची पाहुणी बघा, पिंपल नेर किंवा आमचा बोका बघा. चला मामी काय बोलता?
थंडा पेता आम्ही.
मामीची मुलाखत घेतात. मेन लीडर तो आपला.
थंडा घेतो आम्ही.
बोल चल प्रतिक्रिया दे.
थंडा पेतो ना आम्ही.
या इथं कमवायचेच मागे नुसते बोलते पाच तारखेपर्यंत मला बोलते ऑर्डर आहे, बरोबर?
पाच पाच तारखेपर्यंत आम्हाला लागणार.
अरे लग्न कोणची?
लक्षाची.
हा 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 अरे हो
पप्पा मला हे पाहिजे.
हा मग काय ते धरून आणला.
बाबू द्यायला द्या. हे चार धाम काढा.
आलेले आहे असते असते. आता बघा कसे आहे, मस्त ना?
मस्त.
तू कशी आहे गं?
तापले.
ती मंडळी इकडे का बेटा कंचे दरवाजांशी आली? कंच्या थांब का प्रियांका, यांची जरा मुलाखत घेऊन दे. कंच्या दरवाजांच्या आल्या? कंच्या दरवाजांच्या किचनच्या तेव्हाच आम्हाला दिसल्या नाही. मस्त खावाला बसले रा डब्बा की
जाम शिस्तीन बसले
तयारी केलेली आहे प्रियांकाची तयारी. मग कोणी केली हो?
पार्लरवाले आलेले पिंपलाच.
चला आता का पण बघा
याच्यामध्ये चालू आहे, याच्यामध्ये नको करू व्हिडिओ.
आता पाहुणे मंडळी आले सगळी.
आता हे राहता का?
आता बर्थडेची जोरदार तयारी चालू आहे बघा. बघा, ग्रीशाचा आज बर्थडे आहे, फर्स्ट पहिला बर्थडे. पावसामुळं आम्ही काही खाली घेतला नाही, त्याच्यासाठी वरतेच बघा. Thank. चला, आता आरतीचा प्रोग्राम चालू झालेला आहे बर्थडेची केकची. थोड्या वेळातच बर्थडेचा प्रोग्राम कटिंग होईल बघा. आता पे काय खाते? साखर खाते, पेढा.
बघा ना, एक फोटो घ्या ना. हा.
चला बघा, आरती करते बघा.
दामिनी घे केकची.
हे सिरी, Answer it. Hello, फ्लॅशची बॅटरी. थांब एक मिनिट. मी वाटतं सकाळी भरलीच नाही. फ्लॅश नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हिला फक्त केक कापायचा आहे.
इथे बघा, इथे बघा फोटो. दादा, इकडे बघ.
चला आता.
हॅलो, पजू आहे का? पजू, पजू खाली. हा, पजूला आमच्या इथं पाठव ना. हो फोन दे ना, आमच्या इथं पाठव. कुठे गेला? अरे यार, तू येतच घर आमच्या इथे काम आहे जरा अर्जंट.
नको खाऊ.
फक्त बॅटरी फ्लॅश आमच्या घरात नवीन ना, माझ्या बेडरूम मध्ये बॅग आहे ना, त्यांच्या फ्लॅशची बॅटरी द्यायची आहे.
काय?
बघा इकडे बघा,
इकडे बघ बाबा, इकडे बघ, इकडे बघ.
बघा इथे. तो येतो एक, तो जय येतो. हा, जा जा. आणि चावी कुठे आहे माहिती आहे का? आणि तो सांगतो. हा, ठीक आहे, ठीक आहे.
बाबा तिला केक.
पापा how do do
या कॅमेऱ्यात, या कॅमेऱ्यात, इकडे बघा ना. गावात
ए
हे बघ, इकडे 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 बघ.
गप लरली तर मार खायचे जाम.
हा हा घ्या.
हा, या. छोटी नाही, दोन मोठे आहेत बघ.
नाही.
हात मागे ना. हा ही शेम दिले बघ. नाही नाही ती नाही ती नाही ती नाही. हा ही वाली. हा एकच एकच दे ती. ती के- थांबा का जरा.
फॅमिलीचा फोटो काढत आहेत.
साईड द्या ना मला.
इकडं बघा रे पिल्लू चिल्लू, इकडं बघा.
तुम्ही मागे होता का जरा सगळी? मागे होते.
ये ना मागे तू.
त्याला फोटो काढायचा पाठीमागच्याला.
आता मागे बसले ना सगळी, काय जाशील सांग.
हा असं मागे. हा दिसत नाही. हा तिकडे बघा इकडे दीदी, हिला माग मागे ना. बघा इथे या कॅमेऱ्यात बघा ना इकडे. वेट, या कॅमेऱ्यात बघा.
तो तो तेच काढू. हे बघ, हे बघ, हे बघ.
काय आहे तिथे? चला रे.
काय होतं? काय होते गो?
कोणतं ऍक्शन
तिकडे येऊन येऊनच देत नव्हते मला.
पुरं देवाचं बंद केलं का?
नाही.
बघा इकडे. हो. तुझा फोन येतोय मागे.
गाडी काय ठेवू?
बघा इथे जरा जवळ आहे, जरा जवळ आहे. या. थांबा जरा, या इकडे बघ, बघा इकडे बाबू बा ठीक आहे, ठीक बघा इकडे.
गावठी देऊ जरा.
नाही नाही, घेन घेन एक.
अं, मला वाटतं जाम घाई आहे ना.
काही आहे, पावसाचं पिरियड पण आहे, वारा पण सुटलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला जायची आहे.
आता
आम्ही जातात आता.
जारा जारा पराची आमचा.
मी व्हेज आहे ना?
हो, व्हेज व्हेज.
नाही, ती बिर्याणी बोलते, मग तिकडे पण वाटा वाचा.
नाही नाही, हीच ती बिर्याणी, बी- बाकी कंचीच नाही. गाडी आणले दोघांसाठी नाश्ता. बघा, गाडी आणली आता. अंकल शेटनी गाडी आणली, अंकल शेटनी. महाराज की जय.